पहिलं हरिकीर्तन, राष्ट्रमाता मा जिजाऊ यांचा एक पात्री प्रयोग या ठिकाणी अवघ्या काही क्षणामध्ये सुरुवात होत आहे. या ठिकाणी हो. आपल्याला नियोजित वेळेमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडायचा आहे. त्यामुळे मी सत्यसाई सेवा मंडळाला विनंती करतो की त्यांनी आपला हा कार्यक्रम अवघ्या काही वेळामध्ये आटपावा आणि या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
आजच्या नाट्यप्रयोगाच्या जिजामाता यांचा छोटा परिचय असा आहे की त्या भागवत रामायण कथाकार आहेत आणि त्याचे वडील विवेकानंद महाविद्यालयाचे संस्थापक सुद्धा होते. त्यांना बालपणापासून सांस्कृतिक आणि सामाजिक कार्याची आवड आहे. सर, तुम्ही तिकडे बघा, महिला महिला वर्गात मागच्या साईडला जा. फक्त चेतायता इथं थांबतील, बाकी सर्व महिलांनी कृपया मागे बसा. त्यांच्या मुलीने एम.फार्म केलेलं आणि ते PhD सुद्धा करत आहेत. त्यांनी संगीत पदवीधर आहे. MA Marathi वाङ्मयामध्ये सुद्धा ते पास आहे. 2009पासून ते संगीतमय एक पात्री नाट्यप्रयोग करत आहेत. त्यांनी आजपर्यंत जवळपास 3500च्या वरती संगीतमय एक पात्री नाट्यप्रयोग जवळपास 7 राज्यात केलेले आहेत.